पुण्यातील स्वारगेट येथील बसस्थानकावर पहाटे एका महिलेवर अतिप्रसंग झाला. त्यामुळे महाराष्ट्रातील लाडकी बहीण असुरक्षित असल्याचे वातावरण निर्माण झाले. हे प्रकरण ताजे असतानाच संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्याच्या वतीने महिलांच्या सुरक्षेबाबत सोलापूर बसस्थानक परिसराची पाहणी रात्री 10 वाजता करण्यात आली. बसस्थानक परिसरामध्ये CCTV कॅमेऱ्याचा अभाव आहे. रात्री मुक्कामी जिथे बस थांबल्या जातात तिथे अंधाराचे साम्राज्य आहे. डेपोमध्ये STचे दरवाजे, केबिन खुले आहेत. सुरक्षा रक्षक यांची कमतरता आहे. अवघे 3-4 सुरक्षा रक्षक आहेत. शौचालयाची दुरवस्था झालेली आहे. महिलांना बसण्याची जागा अपुरी आहे. याबाबत आगार व्यवस्थापक नागेश जाधव यांना या प्रश्नाबाबत व महिलांच्या सुरक्षिततेबाबत काय दक्षता घेतली याची संभाजी ब्रिगेडच्या वतीने जाब विचारण्यात आला. त्यामुळे सोलापूर बसस्थानक प्रशासन यंत्रणा याबाबत गंभीर नसल्याचे दिसून आले. संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा देताच तातडीने वरील उपाययोजना करण्याचे आश्वासन संभाजी ब्रिगेडला आगार प्रमुख नागेश जाधव यांनी दिले.
आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आलो. पुण्यामध्ये जी घटना घडली ती अत्यंत निषेधार्ह घटना आहे. त्या दृष्टीनं आपल्या सोलापूर ST स्थानकामध्ये आपण काय उपाययोजना केलेली आहे, दक्षता काय घेतलेली आहे, यासाठी आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत, जेणेकरून अनुचित प्रकार सोलापूर सुद्धा घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आत्ता आम्ही पाहणी केली, बसेसचे दरवाजे वगैरे सगळे खिडक्या उघड्या आहेत, अंधार आहे, CCTV camera नाही इथं.
CCTV camera
हं?
कॅमेरे बसवले
नाही.
कुठंच नाही कॅमेरा.
नाही, दाखवतो की आहे.
नाही, कॅमेरे आहेत पण दर्शनी भागात आहेत. जिथं असं अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे, अंधार आहे, तिथं कॅमेरे नाही ती,
तिथं पाहिजे.
नाही आहेत.
कारण अशा घटना त्या ठिकाणी होतात, उजेडात कोणीच असं करत नाही. त्यामुळे आपण दक्ष तिथं. आणि सिक्युरिटी गार्ड आपल्याकडे किती आहेत?
ते वरिष्ठाकडून माहिती
नाही, मग वरिष्ठ अजून जागे झाले नाहीत का?
नाही, आहेत.
एवढा प्रकार घडला.
आहेत, मग येऊन गेले, मग येऊन गेले.
आहेत, येऊन गेले.
हे असं गावरान विषय चालत नाही.
काय झालंय एक सांगतो, आपली त्या बाजूची भिंत
हा.
भिंत आहे,
हा.
पडलेली आहे, तिथनं वस्तीतनं येणं जाणं चालू असतं.
पडलेलं आहे.
चोरी झाली किंवा असे
बार्शी रोडचे बसेस.
कोपरा कोपरा एक.
प्रकार झाले तर ते पळून जाऊ शकतात.
कोपऱ्यात
मुतारी चालू आहे, तिकडं लाईटची सोय नाही आहे, महिलांसाठी लाईटची सोय नाही आहे तिथं.
लाईट नाही आहे आता सुद्धा.
अंधारात प्रकार असेच घडतात की आम्ही म्हणत नाही की उजेडात घडतील जिथं तुमचे CCTV आहेत. आम्ही इथल्या CCTVचं काय बनेल, बस डेपो आपला मोठा आहे, प्रत्येक ठिकाणी कॅमेरे. आज आपले तुम्ही प्रत्येक जे ड्रायव्हर कंडक्टर आहेत त्यांनी बस लॉक करतात का हे पण बघत जाऊ, कारण की उतरल्यावर आता आम्ही बसमध्ये जाऊन आलोय, सगळे दरवाजे, एक बसेसचे स्विच पण चालू आहेत की
उतरले उतरल्या सगळे ओपन आहे.
बरं.
जर कुणाला काय प्रकारच करत असेल, घेऊन गेला आणि एसटी कुठं तर धडकवला, त्याची जिम्मेदारी कुणावर येणार आहे?
मध्यंतरी आपल्या सोलापूर डेपोमधूनच अशी घटना घडलेली की बस घेऊन गेलेली होती.
पुण्यामध्ये असे झाले.
हा, परत आपलं बस स्टँड पासून डेपो पर्यंतचा जो रोड आहे तो पूर्ण अंधाराचा आहे.
कारण
तिथं आपले कर्मचाऱ्यांचे निवासस्थान पण आहेत, पण पूर्ण अंधार असतो मागं सगळे.
अंधारात आहे.
तिथं बंद बसेस पण ठेवलेले आहेत, त्या बंद बसेसचे दरवाजे पूर्ण ओपन आहेत. आपला सिक्युरिटी गार्ड गेटवर नसतो, त्याची केबिन आहे मागं, एका केबिन मध्ये तर कोणच नाही, वालीच नाही आहे तिथं. तिथं तर भिंत पण नाही, आत जायला सगळं ओपनच आहे.
आणि इथं लिहिलं, इकडच्या बॅक साईडला लिहिलं की इथे लघवी केल्यास, उघड्यावर लघवी केल्यास 500 रुपये दंड. तर तिथं त्याचा
आपल्याला महत्वाचं काय साहेब, आमच्या माता भगिनीची
सिक्युरिटी
सुरक्षा
सुरक्षा.
सुरक्षता.
जर असा अनुचित प्रकार घडला तर संभाजी ब्रिगेड गप्प बसणार नाही. तुम्ही वेळीच दक्षता घेतली पाहिजे.
या
बाकी किरकोळ घटनेत आमचं लक्ष नाही.
लक्ष नाही माता भगिनी
आम्हाला काय, आमच्या माता भगिनीची सुरक्षा महत्वाची आहे. म्हणून
वरिष्ठांच्या कानावर
आणि हे जे प्रकार सांगितले, भिंत, हे रोडच्या लाईट, कॅमेरे, हे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचे आहेत.
योग्य.
बाकी आम्ही काय धंदे चाललेत किंवा काय चालतेत हे बघत नाहीत.
नाही, बरोबर आहे, पण ते सिक्युरिटी आपल्या बरोबर.
गाड्या कुणाच्या येऊन उभारते.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.